6 जानेवारी आणि बाळशास्त्री यांच्या दिनानिमित्त आज आपण पत्रकार दिन साजरा करतो आहे आणि आटपाडी भूषणचा आज कार्यक्रम इथं आज होतो आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय बंडोपंत दादा, या गावचे माजी सरपंच शिवाजी तात्या पाटील, आटपाडी तालुक्याचे पंचायत समितीचे BDO साहेब कुंभारसाहेब, माझे सहकारी मित्र बंडू शेठ कातुरे, दादासाहेब हुबाले, जयवंतराव सरगर, काळेबाग सर आणि पाटील सर, इथं सरपंच आहेत आमचे. पुढं बसवलेले तुम्ही सर्वजण, इथं मानेसाहेबांनी आपल्या मोलाचं मार्गदर्शन केले, तुम्ही सर्वजण पत्रकार आणि पहिल्यांदा मी तुम्हाला पत्रकार दिनाच्या खूप खूप अशा शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम खरं तर चांगल्या पद्धतीनं आपण घेतलेला आहे. मला वाटतं आटपाडी भूषण म्हणून तुम्ही पुरस्कार दिलेत, त्यांनासुद्धा मनापासून आभार. विलासराव खरात एक चांगला कार्यकर्ता, तळागाळातला व्यक्ती, संघटना कशी चालवायची जर शिकायचं असेल तर आपण विलासरावचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. ज्यांनी आम्हाला निमंत्रण केले ते आमचे सहकारी मित्र अशोकराव पवार, अंकुशराव मुडे, हबीब मुलानी, राजू शेख, लक्ष्मण कटके, नंदकुमार विभूते, अक्षय गायकवाड, दादासाहेब वाकसे, तुकाराम गिड्डे, संतोष रणदिवे, नंदकुमार निचळ आणि सुधीर गोडके. तुम्ही सर्वजण आणि इथं आलेल्या सर्व आपल्या माता भगिनी, पहिल्यांदा पत्रकारांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. या तालुक्याच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा देतो. आपण बघताय, दरवर्षी आपण या 6 तारखेला आपण सारे एकत्र येतो आणि कुठंतरी एक संकल्प करतो की बाबांनो, एक वर्षभर आपण या तालुक्याच्या दृष्टीनं आणि आपल्या सर्व समाजाच्या दृष्टीनं आपण काम करावं आणि त्या पद्धतीने तुमचं काम होतं आहे. मला वाटतं आहे अशोकराव, प्रत्येक वेळी आपलं 2-3 2-3 कार्यक्रम होतेच. आमचं पुढाऱ्यांचं तुम्ही लय अवघड करून टाकताय. पहिलं कुठं जायचं, तिकडं जायचं का इकडं जायचं, काळेबाग सर? तरी आमच्या पार्टीने तर सांभाळलं, मी तिकडे गेलो तर इकडं गेले आमचं होतं. या तालुक्यामध्ये जेवढं राजकारण्यांनी लक्ष घातलं, जेवढा तालुक्यासाठी वेळ दिला, त्याच्यापेक्षासुद्धा जास्त वेळ तुम्ही आमच्यासाठी दिलेला आहे. तालुक्याचं काहीतरी आम्ही देणं घेणं लागतो, त्या पद्धतीने तुम्हीसुद्धा काहीतरी देणं घेणं लागता आणि तुम्ही त्या पद्धतीने काम करताय. नुसता सोशल मीडिया चालवून साऱ्या गोष्टी तुमच्या भागत नाहीत याची आम्हालासुद्धा जाण आहे, पण समाजासाठी आणि आपल्या राष्ट्रासाठी हे साऱ्या गोष्टी तुम्ही करताय. प्रिंटिंग मीडियाच्या बाबतीमध्ये बघितलं, इथं प्रिंटिंग मीडियाची पण काय मत पत्रकार मित्र आहेत, पण आता इलेक्ट्रिक मीडिया फार पुढे गेला आहे आणि आमच्या राजकारणात तर सोशल मीडिया म्हटलं तर फार गरजेचं असतं आहे. मग आता बघता येतं रोज एक नवीन न्यूज चॅनल निघतो आहे, यूट्यूब निघतो आहे, कुठला ना कुठला तरी असतो आहे. पण आता इथं बघता येतं आपल्या ठिकाणी 5-6 चॅनल आता चांगल्या पद्धतीने चालले आहेत. त्याच्यात माणदेश असेल, अंकुर असेल, वरदारे असेल, माणदेश असेल, अनेक जण बरेच जणांचे यूट्यूब आहेत, साऱ्याची नाव घेत नाहीत. मुलांनी साहेब तुम्ही दोघं म्हणणार आमचं नाव काय घेतलं नाही, तसं काय नाही, पण चांगल्या पद्धतीनं तुम्ही जे बातम्या तळागाळामध्ये पोचवत आहेत, लोकांचे जे काय प्रश्न आहेत ते सुद्धा आपण करताय. या तालुक्यातलं प्रशासन जर चुकत असेल तरीसुद्धा तुम्ही त्या पद्धतीने बातम्या देताय. प्रशासनावर सुद्धा तुमची मीडियाच्या बाबतीत एक त्यांनी वचक बसवलेले आहे. आमच्यावर सुद्धा तुमचा अंकुश आहे अशोकराव, पुढाऱ्यावर अंकुश ठेवणार तुम्ही आहे. त्यामुळं मलासुद्धा वाटतं आहे या तालुक्यासाठी तुम्ही जे योगदान देताय हे फार चांगल्या पद्धतीचं आहे. आणि मी मगाशी पण तिथं बोललो की आपल्याला कुठंतरी एक मोठं पत्रकार भवन या तालुक्यामध्ये आपल्याला काढावं लागणार आहे. मागच्या वेळी पण आपला विषय झाला. माझं मत असं आहे, तुम्ही साऱ्यासोबतच असताय, म्हणजे भाजपसोबत असताय, RPIसोबत असताय, तुम्ही सेनेसोबत असताय, तुम्ही काँग्रेससोबत असताय, तुम्ही राष्ट्रवादीसोबत असताय, पण साऱ्याकडून तुम्ही सारे मिळून एक निधी घेतला पाहिजे. आपण दुमजली इमारत काढू, प्रिंट मीडियाला खाली जर बसवलं तर इलेक्ट्रिक मीडिया वर बसेल, पण ती पुढचा कार्यक्रम कुठंतरी एकाच भवनात व्हावा अशी माझी इच्छा आहे आणि आपण साऱ्यांनी त्यासाठी एकमत व्हावं. खरं तर तुम्ही बघताय आता फार पोरं कष्ट करतात. लोकांना वाटतं की यूट्यूब चॅनल चालवणं फार सोपं आहे. मी आता बघतो तुमचं, तुम्ही आता इथं आहे, कोण सांगलीत आहे, कोण मुंबईला आहे, कोण जतला आहे, कुठं मयत झालं तिथं आहे, कुठं आंदोलन तिथं आहे, आणि अशा पद्धतीची तुम्ही बातम्या आम्हाला पुरवायचं काम करताय. ज्यावेळी आम्ही सोशल मीडिया बघतो, फेसबुक चालू केलं तर आम्हाला तुम्ही फ्रेंड असलं पहिलं तुमचंच येतं. कुठं दरोडा पडला आहे, कुठं खून झाला आहे, कुठं चोरी झाल्या, कुठं अधिकाऱ्याच्या काम चुकीचं झालं आहे, कुठं तहसीलदाराचं चुकलं आहे, कुठं पुढारी काय बोलला, कुठल्या पुढारी कोणावर टीका केली, कोण काय करतं आहे, या जिल्ह्यातल्या किंवा महाराष्ट्रातल्या बातम्या द्यायचं काम तुम्ही करता. त्यामुळं मी एक तालुक्याचा प्रतिनिधी, एक तालुक्याचा एक कार्यकर्ता म्हणून तुम्हाला विनंती करतो, तुम्ही या तालुक्यासाठी या आपल्या माणदेशासाठी साऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. जी काय तुमचे विचार असतील ते ते तुम्ही आम्हाला सांगितले पाहिजे. ज्या काय सूचना असतील त्या आम्हाला दिल्या पाहिजेत आणि त्या सूचनेचं आम्ही तंतोतंत पालन करू. आणि पुन्हा एकदा मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो आणि तुम्ही माझ्या साऱ्या सहकाऱ्यांचा, माझ्या वरिष्ठांचा तुम्ही यथोचित सन्मान केला, सत्कार केला, त्याबद्दल मी तुमचं मनापासून धन्यवाद देतो. आणि विलासराव खरातांना आटपाडी भूषण दिला त्याबद्दल लालशिवराव तुमचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तुमच्यातून एक चांगलं कार्य घडलं पाहिजे, एक चांगली पत्रकारिता कसे असावी हे तुम्हीसुद्धा दिलं पाहिजे. आता काय होतं आहे, ह्यानं ही बातमी दिली म्हणून तुम्ही ही बातमी देणं हे नाही, जे खऱ्याला खरं म्हणण्याची ताकद हे पत्रकारामध्ये पाहिजे. आणि ती तुमच्यामध्ये ताकद आहे. पुन्हा एकदा मी तुम्हाला शुभेच्छा देतो आणि इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.